हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर बघा इकडे मी चाललेले होते, माझ्या भावाच्या मुलीचं बारसं होतं, त्यासाठी चाललेले होते. इकडे मी निघाले होते ड्रेस आणण्यासाठी दुकानामध्ये. तर बघू शकता तुम्ही, इकडे मी ड्रेस आणण्यासाठी आलेले होते. आज होतं भावाच्या मुलीचं बारसं, तर चला आपण तिला आता ड्रेस घेऊया आतमध्ये जाऊन. तर खूप ऊन पडलेलं होतं आणि ऊन पण खूप लागत होतं. आणि
चप्पल वासुदी नवीन जर असली तर काढून ठेवायची बाहेर. कधी आणली? कुठल्या दोघांनी आणली?
फायनली आतमध्ये आलो दुकानामध्ये. आल्या आल्या पहिल्यांदा पाणी पिऊन घेतलं. खूप ऊन पडलेलं होतं आणि मुलांना पण तहान लागलेली होती, त्यामुळे पाणी पिऊन घेतलं. आणि बहुतेक दुकानामध्ये लाईट नसल्यामुळे, लाईटच बहुतेक नव्हती, लाईट गेलेली होती, त्यामुळे थोडासा अंधार दिसत होता. आणि इकडे सुंदर अशा हिला फ्रॉक बघत होतो आम्ही. खूप सुंदर सुंदर मुलींच्या फ्रॉक दाखवत होते. मुलींचे ड्रेस खूप छान असतात, तसे मुलांचे एवढे खूप छान नसतात. तर खूप छान सुंदर सुंदर असे कलर पण खूप छान छान होते फ्रॉकचे.
काय आरुती? ए तसं करू नको, फुटेल त्यांचं. मांड करू नका ए.
भरपूर साऱ्या फ्रॉक बघितल्या येतं आणि नंतर दोन ड्रेस चॉईस केले. खूप सुंदर असे फ्रॉक चॉईस केलेले होते. एक फ्रॉक घेतलेली आणि होते आणि एक सुती ड्रेस घेतलेला होता मिडी स्कर्टचा, कारण की तिला गरम होईल जास्त म्हणून. आणि नंतर फ्रॉक जे आहे ही फ्रॉक घेणार होतो आम्ही, ही ठरवणार होतो. आणि नंतर बघू शकता इकडे फायनली पूर्ण शॉपिंग झालेली होती आणि निघालो होतो आम्ही. तर जाता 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 अभि म्हटला की ज्यूस प्यायचा आहे. नंतर ज्यूस पिण्यासाठी थांबलो आणि आरू झोपलेलाच होता, तर आरूला पण नंतर उठवलं ज्यूस पिण्यासाठी. आरूला तर खूप झोप लागते गाडीवर बसल्यानंतर. बघू शकता इकडे हा होता भावाचा मुलगा होता माझ्या, तर तो पण आलता माझ्या भावासोबत मला घ्यायला. नंतर ज्यूस आला, तर ह्याला एक आणि आबीला एक ज्यूस मागवला होता आणि मी भेळ घेणार होते. तर बघू शकता हाला ज्यूस प्यायला दिला. नंतर बघू शकता तो कसा ज्यूस पित आहे. गार खायला खूप खूप मुलांना आवडतं आजकाल. पाणी वगैरे तर गार खूप पितो हा. नंतर घरी गेल्यानंतर आवरून आम्हाला जायचं होतं नाव ठेवण्याच्या कार्यक्रमासाठी, त्यामुळं पटपट पटपट इथं ज्यूस वगैरे पिऊन घेतला आणि पटपट भेळ वगैरे पण खाऊन घेतली, पाणीपुरी खाऊन घेतली. नंतर आम्हाला आवरून पटकन 4 वाजता निघायचं होतं. नाव ठेवायचं पण लांब होतं मम्मीच्या घरापासून, अनगरला होतं मोहोळच्या पुढे. तर बघा पाणीपुरी पण आली आपली.
फायनल असं आम्ही तयार झालेलो आहे नाव ठेवण्याच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी. तर बघा आवरत होतो आम्ही. नंतर मी तुम्हाला दाखवेलच पुढं पुढं.
तर बघा इकडे मी सुंदर अशी तयार झालेली आहे. तर बघू शकता हा सुंदर असा माझा लुक आहे. तर मी आत्ता माझ्या भावाच्या मुलीचं बारसं आहे तिकडे चाललेले आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते मुलगी कशी आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपण जाऊया. तर चला निघताना मी व्हिडिओ काढते आता. बाय. ड्रेस आणलेला होता तर खूप छान होता. कसा वाटला हा ड्रेस मला नक्की कमेंट करून सांगा. तर खूप सारे ड्रेस शोधले, नंतर हा ड्रेस चॉईस केला होता. तर खूप म्हणजे खूप सुंदर होता हा ड्रेस. सध्या तरी उन्हाळ्यामध्ये नाही यूज करता येणार, पण मला खूप आवडला म्हणून हा ड्रेस घेतला. मी कमेंट करून सांगा ड्रेस कसा वाटला. तर चला पुढे काय काय घेतलं मी दाखवते अजून. नंतर हा एक घेतला, दोन ड्रेस घेतले होते. खूप छान होता हा पण ड्रेस, सुती होता आणि होती त्याच्यावरची पॅन्ट. खूप सुंदर होता हा पण ड्रेस. असा होता हा ड्रेस. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला हा ड्रेस. तर ही दुसरा ड्रेस होता आणि ती फ्रॉक होती, ती पहिली होती. बघा आमचा छोटा बेबी कसा पावडर लावत आहे. आमचा बेबी किती सुंदर पावडर लावत आहे. तर बघा इकडे आमचं कृष्णाचा आवरायचं चाललेला होता आणि हा होता भावाचा मुलगा. तर बघा कसं खूप छान आहे. हाय करतात, हाय कर, हाय कर, हाय म्हण, हाय कर. तर बघा नाव ठेवायच्या कार्यक्रमासाठी एवढी सारी पॅकिंग तयार केलेली आहे. आता चला आपण जाऊया नाव ठेवण्यासाठी. तर बघू शकता ही आहे एक बॅग, हे आहे इकडे ड्रेस, पर्स. तर चला.
तर फायनली आम्ही आमच्या पिकअपमध्ये बसलो आणि नाव ठेवण्याच्या कार्यक्रमासाठी चाललेलो होतो. तर इकडे ह्या नदीला पण पाणी खूप सारं सोडलेलं होतं. नंतर बघा नाव ठेवण्याच्या कार्यक्रमामध्ये सोडलं आणि कार्यक्रमाची तयारी पण खूप छान केलेली होती वहिनीच्या इकडच्यांनी. खूप म्हणजे खूप सुंदर असं पाळणा वगैरे पण सजवलेला होता. आणि आज वहिनीच्या भावाची पण वहिनीच्या भावाच्या बायकोची पण चोळी होती, त्यामुळे दोन्ही कार्यक्रम एकत्र घेतलेले होते. त्यामुळे खूप उशीर झाला होता ह्या कार्यक्रमासाठी. आणि हे दोन्ही पण पाळणे खूप सुंदर सजवलेले होते. तर बघू शकता तुम्ही. आता पुढे बघूया आपण नाव ठेवायचं. तर बघू शकता इकडे डेकोरेशन वगैरे पण खूप सुंदर सुंदर केलेले होते. तर अभि बघा कसा फुगा उडकवण्यासाठी फिरत होता. आणि बघू शकता ही होती भावाची मुलगी सुंदर अशी. तर बघा, तर खूप छान आणि क्यूट दिसत होती ही भावाची मुलगी, गुबऱ्या गुबऱ्या घालायची, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर होती. तर बघू शकता फ्रॉक घातलेली होती तरी पण तिला गरम खूप होत होतं, तरी पण एवढी जास्त रडत नव्हती, शांत आहे ही मुलगी. तर बघा पुढे.
पट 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 एक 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 म्हणल्यावर दोघी दोघी तिघी तिघी भरा की, म्हणजे होते ती.
गुळ घ्या.
काय तिथं काही करायचं आपल्या फोटो काढत बसायचं, भरा पटापटा पटा.
गुळ द्या.
तिघी तिघी भरायचं. मग हे असं म्हणल्यावर लई होतं उगाचच.
पाटा घ्या. वरवटा द्या.
अगं बाई, तिला बघ की बाई, लागायला लागलं की बाई तिला.
सुई घ्या. दोरा द्या. राम घ्या. लक्ष्मण घ्या.
आणि असं द्या की.
पार्वतीला खेळायला घ्या. रुक्मिणीला खेळायला घ्या. सीताला खेळायला घ्या. कुर्र. गोपी पाळणा पाळण्याची दोरी हालविणारी.
तुम्ही इकडे बघ.
गळेच्या गोण्या आणि द्या पाणी लोटीच्या अंगणी गोरे वातीने ग गोरे वातीने.
कुणाचे?
किरण पाटलाची.
ती बघा बघा तोंड सोनं हे बघा, उठा. यांना बसू द्या, लवकर बोलावलं नाही यांनी.
आता नाव घे आता.
सांग पटकन ना.
सोनं बघते.
कोणाचं नाव?
कोणाचं? किरण पाटलांचं.
अग आ घे चांगलं नाव एक.
नाव घ्या.
नाव घे मस्त बाकी शेवट चान्स आहे, चल ऐकेल नाही तुझ्या लग्नातलं नाव.
कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, कमेंट नक्की करा.